भाऊराव, तुमची फिल्मी बॅकग्राऊंड नसताना तुम्ही मुंबईत आलात, चित्रपट केला आणि चित्रपटाच्या सगळ्या तांत्रिक व्यावसायिक बाजू शिकून घेतल्यात.
हं. हं.
तर जर कोणी नवीन माणूस असेल, जो शेतकरी असेल म्हणा किंवा गॅरेजमध्ये काम करणारा मुलगा असेल, अशा माणसाने आपल्या करिअरची सुरुवात कशी करावी, काय सांगाल?
हं. अ, कसं आहे की आपल्या सगळ्या भारतीय लोकांना सिनेमाचं प्रचंड आकर्षण आहे आणि कला किंवा संगीत हे प्रत्येकाच्या नसानसात भिनलेलं आहे आणि प्रत्येकाला नेहमी वाटतं की आपलं दैनंदिन कामकाज किंवा रुटीन जे आयुष्य आहे ते चालू असतानाही आपण कुठेतरी पडद्यावर किंवा टी व्हीवर झळकावं अशी प्रत्येकाची एक मनीषा असते, एक इच्छा असते. म्हणूनच आजकाल की आता एक ट्रेंडच आहे की ते प्री वेडिंग करण्याचा किंवा फोटोशूट करण्याचा आहे. हे सगळं काय की हा त्यांच्या त्यांच्या आयुष्यातला सिनेमा आहे. पण खूप सारे पॅशनिस्ट लोक काय आहे की त्यांना ॲक्च्युअल आयुष्यात सिनेमा बनवायचा आहेत. असे खूप तरुण आहेत, गावाकडे आहेत, शेतकरी कुटुंबात आहेत आणि वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये ते असले तरी त्यांना सिनेमा बनवायचा अशी इच्छा मनात असणारे खूप तरुण आहेत. तर मला असं म्हणायचं आहे त्यांना की सिनेमा बनवणं हे वेगळं वेगळं काम आहे. त्यासाठी त्याच्या तांत्रिक बाजू, त्याच्या व्यावसायिक बाजू, त्याच्या आर्थिक गणितं हे सगळं एकदा शिकलं पाहिजे, ते आत्मसात केलं पाहिजे. मग तुम्ही कुठेही जाऊन आता खूप सारे इन्स्टिट्यूट आहेत की ते फिल्म मेकिंगचे कोर्सेस तुम्हाला चांगले उपलब्ध करून देतात. जसं पुण्यामध्ये एफ टी आय आहे किंवा मुंबईमध्ये तर खूप सारे आहेत. तर ह्या सगळ्या सगळीकडे तांत्रिक गोष्टी शिकून ते आत्मसात करून तुम्ही एक तर डिरेक्शनकडे वळलं पाहिजे किंवा डिरेक्शन दिग्दर्शन सोडून इतरही काही गोष्टी आहेत. म्हणजे कुणाला स्क्रिप्ट रायटिंग करायची असेल, कुणाला सेट डिझाईन करायचं असेल, आर्ट डिरेक्टर म्हणून काम करायचं आहे, कुणाला साऊंड करायचं आहे, कुणाला एडिटिंग करायचं आहे, कुणाला कॅमेरा करायचा आहे, असे वेगवेगळे डिपार्टमेंट जे आहेत त्यामध्ये सुद्धा आपण आपलं योगदान देऊ शकतो. तर ह्या सगळ्या तांत्रिक गोष्टी शिकल्या पाहिजे आणि ज्याला डिरेक्शनच करायचे त्यांनी खूप सारं म्हणजे एफ टी आयसारख्या इन्स्टिट्यूटमधून शिकला तर ते उत्तमच आहे. किंवा आता एम आय टीला फिल्म मेकिंगचा कोर्स सुरू झालेला आहे, मुंबईमध्ये काही ठिकाणी आहे. तर ह्या सगळ्या ठिकाणी जाऊन त्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे, प्रचंड वाचन केलं पाहिजे, भरपूर सिनेमे पाहिले पाहिजेत. त्या सिनेमे बघूनही तुम्हाला त्यातल्या काही तांत्रिक गोष्टींचा अंदाज, त्याचा अभ्यास करता येतो. तर हे सगळ्या गोष्टी करून त्या त्याची एक साधना करून मग तुम्ही मेकिंगकडे वळलं पाहिजे. ती साधना खूप महत्त्वाची आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
बरं, तुम्ही नवखे होतात, आता चार चित्रपट तुमचे झालेले आहेत, तर अशा वेळेला इंडस्ट्रीने काही मदत केली, त्रास दिला, कसं म्हणजे एकंदरीत अनुभव कसा राहिला तुमचा?
मी जरी नवखा होतो, म्हणजे पहिला सिनेमा पहिल्या सिनेमाच्या मेकिंगच्या प्रक्रियेत मला त्रास झाला, पण जसा सिनेमा माझा पूर्ण झाला आणि सगळीकडे चर्चा झाली तर मला इंडस्ट्रीतल्या लोकांनी खूप मदत केली. म्हणजे मला सामावून घेतलं सगळ्यांनी. मला कधीच अशी हे नाही मिळालं की अरे मी नवखा आहे आणि मला तशी वागणूक मला कुठेही जाणवली नाही. म्हणजे मला इतके सगळे लोकांनी, म्हणजे माझी पहिली फिल्म असतानाही प्रशंसा केली, मीडियाने तर खूप मदत केली मला त्या सगळ्या यामध्ये. पण इंडस्ट्रीमध्ये असा काही दुजाभाव आहे किंवा हे हे मला कधीच जाणवलं नाही. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगेन की मला मला एक एक ठिकाणी शो करायचा होता, khwadaचा जरा मार्केटिंगसाठी. तर माझ्याकडे खरंच पैसे नव्हते त्यावेळेस आणि मला परेश मोकाशींनी माझ्या एका स्क्रीनिंगचे चार्जेस त्यांनी दिले. म्हणजे एवढी मदत करणारी माणसं आहेत. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, ह्याचे ह्या स्क्रीनिंगचे जे चार्जेस आहेत किंवा तुला जो प्रीमियर करायचा आहे त्याचा खर्चही मी करेन. मी असा सपोर्ट करणारी लोकं इंडस्ट्रीमध्ये आहेत आणि त्यामुळे नवीन लोकांना मला वाटत नाही की फार अडचणी येतात या सगळ्या ह्याच्यामध्ये. व्यावसायिक गणित सगळी हे करताना कमर्शियली काही अडचणी ते येऊ शकतात, ते काय सगळ्याच व्यवसायामध्ये येत असतात. त्याचा आणि इंडस्ट्रीमधल्या लोकांचा तसा हे नाही. खूप चांगले माणसं मराठी इंडस्ट्रीमध्ये आहेत असं मला वाटतं.
पण तुम्हाला एक चांगला अनुभव, त्याच्यावर वाईटही आला. तुम्हाला शाहीरच्या दरम्यान तुमच्या एका चित्रपटाला थिएटर मिळू शकली नाही. मग या अनुभवाला मग तुम्ही त्याच्यावर काय तोडगा काय काढलात?
नाही, आता हे कसं आहे ना, हे व्यावसायिक गणित आहे. म्हणजे छोटा व्यावसायिक, मोठे व्यावसायिक, छोटे निर्माते, मोठे निर्माते, ते असा काही तो त्यावेळेस झालेला हे आहे. पण ते होत असतं, म्हणजे त्यांनी काही त्यातून आता मार्ग जरी नुकसान झालं आहे तर व्यावसायिक म्हणून ते एक मार्ग काढणं, त्या व्यवसायाला एक दिग्दर्शक म्हणून, निर्माता म्हणून मला त्यातून मार्ग काढणं तर गरजेचंच आहे. आणि त्यातून आता मी सावरलो आहे. आता पुढच्या सिनेमाची प्रक्रिया सुरू आहे, पुढच्या सिनेमाचं काम सुरू आहे. ठीक आहे, तर त्या काळातला एक वाईट अनुभव होता, सोडून दिला.
पण तुम्ही त्याच्यावर एकदम जालीम उपाय काढलात, त्याबद्दल सांगा ना थोडं.
<laughs> जालीम उपाय असा नाही, त्याचं काय झालं काय की मला मी सॅटेलाईट राईट्स विकले आणि डिजिटल राईट्स ते राहिले होते माझ्याकडे. तर मी बराच प्रयत्न केला आणि काही मध्ये मीडिएटर होते, त्यांनी मला सांगितलं की आम्ही अमक्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर लावून देतो, तमक्या लावून देतो, अजून एक चार लोकांशी बोलून ते त्या प्लॅटफॉर्मवरती लावून देतो, पण ते झालं नाही. सात आठ महिने ते गेलं आणि मग माझ्या लक्षात आलं की हे उगाच फिरवत आहेत आपल्याला. मग मी त्यांचा तो नाद सोडला आणि कुठल्याही ओ टी टी प्लॅटफॉर्मकडे मला म्हणजे थेट तर मला जाता आलं नाही, पण कुणाच्या माध्यमातून मी गेलो नाही आणि मी तो यूट्यूबवर टाकला सिनेमा. पण यूट्यूबवर टाकल्यानंतर मग मी प्रेक्षकांचा एवढा आभारी आहे, मराठी प्रेक्षकांचा. जरी आत्ता एक चर्चा येत असली की मराठी सिनेमाला ऑडियन्स नाही, अमकं नाही, चार महिन्यात मला बारा मिलियन्स व्ह्यूज झाले आणि एवढ्या लोकांनी सिनेमा पाहिला आणि त्या लोकांनी त्यांना ज्यांना कळलं होतं की अशी काही या सिनेमाला अडचण आली, तर मला तुम्हाला खरं सांगतो, खूप लोकांनी माझ्या U P I I D घेऊन मला पैसेसुद्धा ट्रान्सफर केले. हे एवढं प्रेक्षकांचं प्रेम कलाकारांवरती आहे.
अरे वा. बरं, आता आगामी तुम्ही काय करत आहात?
आता आगामी माझा फकीरावर काम चालू आहे. अण्णाभाऊ साठेंची कादंबरी आहे फकीरा, ती खूप गाजलेली कादंबरी आहे, त्यावरती मी सिनेमा करतो आहे. त्याचं प्री प्रोडक्शन सुरू आहे. म्हणजे हैदराबाद कस्टडी नावाचा एक सिनेमा आहे, त्याचं अर्धं काम, अर्धं शूटिंग झाले, अर्धं राहिलं, त्याचंही आता पुढच्या दोन महिन्यात त्याचं काम पूर्ण होईल. असे दोन तीन प्रोजेक्ट लाईन लाईनमध्ये आहेत.
बरं, फकीराचा विषय काढला म्हणून एखाद्या कादंबरीवर आधारित चित्रपट जेव्हा आकाराला येतो बरेच चेंजेस करावे लागतात सिनेमॅटोग्राफिकली. तर कादंबरी ते सिनेमा यात तुम्ही काय फरक केला आहे, चेंजेस काय केले आहेत?
ही खरी गोष्ट आहे की कादंबरीचं कादंबरी हे माध्यम वेगळं आहे, सिनेमा हे माध्यम वेगळं आहे आणि कादंबरीचा म्हणजे साहित्यकृतीचा सिनेमात रूपांतर करताना मोठं एक अवघड स ती समस्या असते की आता हे रूपांतरण करणं म्हणजे मोठा टास्क आहे तो. तर म्हणजे मला मुळात अण्णाभाऊ साठेंनी ते लेखक म्हणून एवढे दर्जेदार होते आणि त्यांनी एवढं मोठं काम केलं आहे की मला तो स्क्रीन प्लेच अख्खा जवळपास कादंबरीत आहे. म्हणजे आता हा प्रश्न आमच्या पुढे होता. मी आणि मंदार जोशी आम्ही दोघं स्क्रीन प्ले डायलॉग लिहितो, दोघांनी लिहिले. तर असा समस्या होती की यातला भाग काढायचा कुठला, म्हणजे सगळंच असं वाटतं हे सगळंच सिनेमात असावं, पण वेळेची एक मर्यादा आणि सिनेमाचे ते गणित पाहिलं तर काही गोष्टी त्यातल्या आम्हाला वगळाव्या लागल्या, पण त्यामध्ये फार बदल झालेले नाही. जे अण्णाभाऊ साठेंनी लिहून ठेवलेलं आहे, अण्णाभाऊंनी एवढं दर्जेदार लिहिलं की त्याचा स्क्रीन प्ले म्हणून म्हणजे वेगळा विचार त्यात टाकायची गरजच वाटत नाही.
Thank you.